Maharashtra Navnirman Sena येणारी विधानसभा स्वबळावरती महाराष्ट्रात लढवणार आणि 225 ते 250 इतके विधानसभेला उमेदवार देणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची गर्जना. अरे अंधाराला घाबरत नाही, आबाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्यांची जात आहे. अरे शब्दामध्ये गोडवा, आमच्या रक्तामध्ये इमानदारी, बघत नसतो कधीच कोणाची किती जागीरदारी. भगव्यासमोर महाराष्ट्रात मराठीचाच घात आहे, मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्यांची जात आहे. अरे हक्कासाठी लढतोय आम्ही, न्यायासाठी भांडतोय, या महाराष्ट्राच्या मातीत पुन्हा नव्याने इतिहास घडतोय. हे नुसतंच तांडव नाही तर अन्यायाविरुद्ध लात आहे, मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्यांची जात आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मराठीचा हुंकार भरण्यासाठी, हिंदुत्वाचा पुकार करण्यासाठी, महाराष्ट्रातील रोजगार प्राप्त करण्यासाठी या महाराष्ट्राला पुन्हा एकदा देशाच्या आणि जगाच्या पटलावरती मानाचं स्थान निर्माण करून देण्यासाठी, महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी तरुणांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडवण्यासाठी आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असणारा महाराष्ट्र पुन्हा एकदा साकार करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं ठरवलंय. होय, आम्हाला कोणतीही आघाडी किंवा युतीसोबत नाही तर स्वबळावरती लढायचं आहे. सत्ता द्यायची असेल तर एक हाती द्या, काहीतरी करता येईल, त्यातून काहीतरी सिद्ध करता येईल. कोणतीही राजकीय आकड्याचे गणित खेळणं मला जमत नाही. अशा पद्धतीनं सन्माननीय राजसाहेबांनी नेहमीच वाटचाल ठेवलेली आहे आणि त्या वाटचालीला अभिप्रेत असणारा, महाराष्ट्राला अपेक्षित असणारा निर्णय काल सन्माननीय राजसाहेबांनी घेतला. कोणत्याही प्रकारे मला महाराष्ट्रात सैनिकाला, माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्याला येणाऱ्या काळामध्ये सत्तेत बसवायचा आहे आणि 100% मी सत्तेत बसून दाखवतो, असा आत्मविश्वास लक्ष लक्ष महाराष्ट्र सैनिकांना काल मुंबईमध्ये सन्माननीय साहेबांनी दिला. आणि मग काय, पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं लखलख चंदेरी ज्या पद्धतीनं मराठी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची संस्कार गाथा आहे ती पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये उमटेल का, अशा पद्धतीची शंका माझ्यासारख्या नवीन तरुण मराठी जनाला निर्माण झालेली आहे. खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्र शिवछत्रपतींचा महाराष्ट्र, या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचे संस्कार लाभले, हिंदुत्वाची संस्कृती होती, त्या संस्कृतीची कुठंतरी बोथट करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये चालू होतं. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आणि राजसाहेबांनी कंबर कसलेले आहे. पुन्हा एकदा हे शिवशाही राज्य, हे हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावे, ही तो हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावे, ही तो श्रींची इच्छा, अशा पद्धतीनं हुंकार भरण्याचं काम सन्मान्य राजसाहेबांनी महाराष्ट्र सैनिक करत आहेत. आणि त्यामुळं येणारा काळ हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी आल्हाददायक आहे, उत्साहवर्धक आहे आणि सत्तेच्या सारीपाटावरती आपला खेळ बसवण्यासाठी आहे, एवढंच नक्की.